नमस्कार मित्रांनो, राज्यात नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्यासंदर्भात महसूल व वन विभागाअंतर्गत GR 1 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. यामध्ये आपण शासन निर्णयामध्ये पाहू शकता की नोव्हेंबर 2023 रोजी मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेले त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकाच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निष्ठा अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यात शासनाची मान्यता देण्यात आली आहे. तर ती अशा प्रकारे आहे. जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादा व मदतीचे वाढीव दर 13,600 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत. बागायत पिकाच्या नुकसानीसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित, तर मदतीचे वाढीव दर 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित, तर मदतीचे वाढीव दर 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत अशी ही वाढीव रक्कम आता मिळणार आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विविध निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शविलेल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीमधून व त्या लेखाशीर्षाखाली खर्च करण्यात यावी. अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना दुप्पट ही नुकसान भरपाई मिळणार आहे.